नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे वाकुल्या. नव्यानेच प्रॅक्टिस सुरू केली होती आणि एकदा एक छोटीशी चिमुरडी रात्रीच्या वेळात मला वाकुल्या दाखवत क्लिनिकच्या दरवाजाबाहेर उभी होती. मला समजेना की एवढी छोटीशी 9-10 वर्षाची मुलगी कशासाठी बरं आली असेल एकटीच. मी तिला आत बोलवलं. कंपाऊंडरला सांगितलं, तिला जरा आत पाठव, तिला काही विचारायचं आहे का? ती माझ्या खुर्चीवर बसायला तयार होईना. म्हटलं बस, काय झालं बोल, कशाला आलीस? तर तिचं म्हणणं की तुम्ही माझ्या आजीला लवकर बरं करू नका. मी म्हटलं काय झालं? म्हणे 3 दिवसापूर्वी आजीला ताप आला तेव्हा ती चुपचाप पडून होती, मग घरात सगळी शांती होती आणि आता ती बरी झाली तर तिचं आणि आईचं युद्ध चालू आहे. मग मी तुमच्याकडे आलो, तुम्ही तिला लवकर बरी केली नसती म्हणजे ती भांडायला तयारच झाली नसती. मला आश्चर्य वाटलं की एवढ्या चिमुरड्या मुलीला हे सासू सुनेचं नातं किती त्रास देत होतं, पण त्या दोघींना त्याचं काही गमकही नव्हतं आणि ते सगळी भांडणं तिथे सोडून ती मला विनंती करायला की आजीला आजारीच ठेवा म्हणजे ती बरं होईल. आता मी नव्यानेच प्रॅक्टिस सुरू केलेलं आहे डॉक्टर, ह्या एवढ्याशा चिमुरडीचं हे तत्त्व घेऊन कशी माझी प्रगती करू हा माझ्यापुढे पडलेला यक्ष प्रश्न होता. मी म्हटलं बरं, याच्यापुढे मी प्रयत्न करेन की आजीला 4 दिवस जास्त आजारी राहील. ते म्हणे फार बरं होईल, म्हणजे आमच्या घरात शांती पण राहील, आई पण रागवणार नाही, मग आई बाबांचा पण दुस्वास करणार नाही, मग आम्हाला घरामध्ये चांगलं वाटेल. एवढंच सांगायला मी आली. आता मला हसू की रडू हेही कळेना. आणि लगेच ती उठली आणि पाठमोरी होऊन निघून गेली. मी तिच्या पाठमोरी जाण्याच्या मागे बघत राहिलो की अरे, एवढ्याशा ह्या चिमुरडीला काय काय कळायला लागले, किती आपण मोठी माणसं किती चुकीचं वागतो की काही गोष्टी आपण आपल्या मुलांच्या समोर बोलायला नाही पाहिजेत. सासू सुनेचं हे अगम्य नातं हे एक विश्वाला पडलेलं मोठं संकटच आहे किंवा विचारच आहे की हे नातं निर्माण तरी कसं का हो झालं. हे झालंच नसतं तर अनेक संसार सुखी राहिली असती. आणि या चिमुरडीचं मत खऱ्या अर्थाने खरं ठरलं असतं. अशी वाकुल्या दाखवणारी मुलगी आता बरीच मोठी झाली असेल. आज मला तिची आठवण झाली, कारण एक आजीबाई आल्या होत्या आणि त्या लवकर बऱ्या कराव्या की नाही कराव्या असा मला उगाचच प्रश्न पडला, ते त्या वाकुल्या दाखवणाऱ्या छोट्याशा मुलीमुळे. धन्यवाद.